नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की या जगात आपली किंमत कोणत्या आधारावर ठरते. जर तुम्हाला जास्त पैसे कमवायचे असेल तर तुमची मार्केटमध्ये किंमत जास्त हवी का? काही लोकांकडे कमी काम करून सुद्धा भरपूर पैसे येतात आणि काही लोक 12-12 तास काम करून सुद्धा त्यांना हवे तेवढे पैसे मिळत नाहीत. या व्हिडिओमध्ये मी 3 अशा गोष्टी सांगितलेल्या आहेत ज्यामुळे आजच्या घडीला मार्केटमध्ये आपली किंमत ठरते. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिली गोष्ट, अर्थशास्त्राचा नियम सांगतो, ज्या गोष्टीची मागणी वाढते त्या गोष्टींची किंमत वाढते. ज्या गोष्टीची मागणी कमी होते त्या गोष्टींची किंमत सुद्धा कमी होते. किंवा ज्या गोष्टीचा पुरवठा कमी होतो तेव्हा त्याची किंमत वाढते. तुम्ही पाहिलं असेल, ज्या वेळेस कांद्याचा पुरवठा कमी होतो तेव्हा कांद्याचा भाव 100 रुपये किलो, 150 रुपये किलो असे होतात. पण एकदा त्याचा पुरवठा चालू झाला की त्याचे भाव कमी व्हायला लागतात. तसेच तुम्ही ज्या क्षेत्रात आहात ते असं तर नाही ना की त्याचा पुरवठा जास्त आहे आणि मागणी कमी आहे, म्हणजे त्या क्षेत्रात खूप लोक आहेत पण त्याची मागणी मर्यादित आहे. असे असेल तर निश्चितच तुम्हाला हवा तसा मोबदला भेटणार नाही. आता मी असं म्हणत नाही की मागणी कमी आहे म्हणून तुम्ही तुमचे क्षेत्र बदला किंवा फील्ड बदला. प्रत्येक क्षेत्र भरपूर मोठे असते, तेव्हा तुमच्या क्षेत्रात अशा जागा शोधून काढा जिथे मागणी जास्त आहे पण पुरवठा कमी आहे. तुम्हाला निश्चितच सापडेल. पण त्या क्षेत्राचे ज्ञान संपादन करा, मेहनत घ्या आणि स्वतःची किंमत वाढवा. दुसरी गोष्ट, आता अजून एक उदाहरण बघूया. समजा तुमच्याकडे मोकळी जागा आहे पण ती खूप घाण झाली आहे. त्या जागेवर सगळे दगड, विटा, कचरा पडला आहे. आता तुम्हाला ती जागा साफ करायची आहे. तुम्ही एक कामगाराला सांगता, ही जागा व्यवस्थित साफ करायची आहे. तो कामगार म्हणतो, ही जागा साफ करण्यासाठी मला हिला आधी खणावं लागेल, म्हणजे व्यवस्थित कचरा निघेल आणि नंतर माती टाकून सपाट करावे लागेल. खणायचे 500 रुपये आणि माती टाकून सपाट करायचे 500 रुपये, असे टोटल 1000 रुपये होतील. तुम्ही तयार होतात. आता समजा तुमचा दात खूप दुखतोय, दाताला कीड लागली आहे. तुम्ही डेंटिस्टकडे जाता. डेंटिस्ट म्हणतो, तुम्हाला रूट कॅनॉल करावे लागेल आणि कॅप बसवावी लागेल.
मित्रांनो, रूट कॅनॉल म्हणजे दाताच्या ज्या भागात कीळ झाली आहे ती सगळी कीळ काढतात, म्हणजे थोडक्यात दातातला कचरा काढून खड्डा करतात आणि नंतर सिमेंटने तो खड्डा भरून त्यावरून कॅप लावतात. डॉक्टर म्हणतो रूट कॅनॉलचे 4000 रुपये होतील आणि कॅप लावायचे 4000 रुपये होतील, म्हणजे टोटल 8000 रुपये. मित्रांनो, या दोन्ही उदाहरणावरून तुम्ही पाहिलं असेल की कामगाराचे आणि डेंटिस्टचे काम तसे सारखेच आहे, पण डेंटिस्ट 8 पट पैसे जास्त घेतो आणि मला वाटतं डेंटिस्टपेक्षा कामगार जरा जास्तच मेहनत घेत असेल, पण डेंटिस्ट तुमचा जीव कासावीस होण्यापासून वाचवतो, तुम्हाला असह्य वेदनापासून वाचवतो, म्हणजे तो तुमच्या आयुष्यात जास्त व्हॅल्यू ॲडिशन करतो, म्हणून त्याची किंमत एवढी आहे. तसेच तुम्ही जे काम करता, व्यवसाय करता, ते समोरच्याची किती मोठी समस्या सोडवते त्याच्यावरून तुमची किंमत ठरते. जेवढी मोठी समस्या तुम्ही सोडवता तेवढी तुमची किंमत वाढते. आता मी इथे म्हणत नाही की तुम्हाला किंमत वाढवायची असेल तर तुम्ही डेंटिस्ट किंवा डॉक्टर झाले पाहिजे, तर तुम्ही आहे त्या क्षेत्रात शोधून काढा की सगळ्यात जास्त समस्या कुठे आहे. मग त्या समस्यांची सॉल्युशन तुम्ही द्यायला लागले की तुमची किंमत आपोआप वाढेल. तिसरी गोष्ट, परत एक उदाहरण पाहूया. एक कंपनीत एक लेटेस्ट डिझाईनची मोठी मशीन असते. ती मशीन कंपनीसाठी खूप महत्त्वाची असते, पण एक दिवस ती बंद पडते. सगळे एक्सपर्ट्स प्रयत्न करतात, पण ती मशीन काही चालू होत नाही. शेवटी ते बाहेरून एक एक्सपर्ट मेकॅनिकला बोलवतात. तो मेकॅनिक व्यवस्थित ती मशीन बघतो आणि हातोडाने जोरात एका ठिकाणी मारतो आणि म्हणतो, बटन चालू करा. बटन चालू केल्याबरोबर ती मशीन चालू होते. कंपनीचा मालक विचारतो, किती पैसे झाले? तो मेकॅनिक म्हणतो, 5000 रुपये. तो मालक म्हणतो, फक्त एक हातोडा मारायचे 5000, एवढे कसे काय? तर तो मेकॅनिक म्हणतो, 100 रुपये हातोडा मारायचे आणि 4900 रुपये कुठे हातोडा मारायचे ह्याचे. मित्रांनो, ह्या गोष्टीवरून मला हे सांगायचे की तुम्हाला तुमच्या क्षेत्रातील नवीन गोष्टींचे किती ज्ञान आहे त्यावरून सुद्धा तुमची किंमत ठरते. तुम्हाला तुमच्या क्षेत्रातील नवीन गोष्टींचे ज्ञान नसेल तर तुमची किंमत कमी होऊ शकते. जी लोक नवीन गोष्टींना म्हणजे बदल करून घ्यायला नकार देतात त्यांची प्रगती थांबते. कॅमेरा क्षेत्रात 1 नंबरला असलेली कंपनी कोडक रसातळाला गेली, कारण नवीन बदलांना स्वीकारले नाही. 80% मार्केट शेअर असलेली कंपनी नोकिया पार डबघाईला गेली, कारण मार्केटमधले नवीन बदल स्वीकारले नाहीत. तसेच तुम्ही सुद्धा तुमच्या क्षेत्रातील नवीन गोष्टी शिकत नसाल तर तुम्ही सुद्धा अधोगतीकडे चालला आहात असे समजावे. म्हणून सतत नवीन गोष्टी शिकत राहा आणि स्वतःची किंमत वाढवत राहा.
मित्रांनो, परत एकदा समरी करतो. आपली किंमत तीन गोष्टींवर अवलंबून असते. पहिली म्हणजे मागणी तसा पुरवठा. दुसरी, तुम्ही लोकांच्या किती मोठ्या समस्यांचं निवारण करता. तिसरी, तुमच्या क्षेत्रातील बदलणाऱ्या गोष्टींचा स्वीकार करा. मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगले इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.